नमस्कार मित्र हो, नमस्कार. मी ओंकार बोलतोय. मित्र हो, ओळखलत ना मला? मी रोजच भेटतोय तुम्हाला, मी रोजच भेटतोय तुम्हाला. अगदी सकाळी वर्तमानपत्रातून, दुपारी, संध्याकाळी, रात्री आणि भल्या पहाटे. अहो, सर्व सोशल मीडियावर फक्त माझाच बोलबाला आहे. सगळ्या प्लॅटफॉर्मवर मीच भेटतोय. फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळ्या चॅनलवर आज माझी टी आर पी आहे. याचं कारण देखील खास आहे. म्हणूनच आज मी आपल्याशी हक्काने संवाद साधतोय. होय, मी ओंकार बोलतोय. मंडळी मंडळी तुम्हाला आठवतंय का हो, आपल्या महाराष्ट्रात घरातले पाळीव प्राणी अगदी मांजर, कुत्र्याला आपण खूप जीव लावतोय. बळीराजाचा आवडता प्राणी अर्थात माझा सर्जा राजा, अर्थातच बैलपोळा धुमधडाक्यात आम्ही साजरा करतोय. अर्थातच महाराष्ट्राची ही पावन भूमी प्राणीमात्रांना पूजनीय असली तरी सुद्धा ह्याच भूमी मी आल्यावर तुमच्याशी आपुलकीने संवाद साधतोय, कारण मला ते आपुलकीचं वाटतंय. म्हणूनच आज तुमच्याशी प्रत्यक्ष ओंकार बोलतोय. होय, मी ओंकार बोलतोय. मित्र हो, अनेकदा चित्रपट आणि विविध मालिकांमध्ये लहानपणी कुठेतरी जत्रेत हरपलेला दोन भावांमधील किंवा आई बाबांच्या हातून सहज हरपलेला मुलगा, याबाबत आपण किती असंवेदनशील आहोत? नाही तर आपण अतिसंवेदनशील होतो, हेच मला तुम्हाला दाखवायचंय. अगदी तसाच मी देखील माझ्या परिवारातून हरपलोय, शोधतोय कुठे सापडताय का माझे आई बाबा, कुठे सापडताय काय माझी भावंड आणि माझा परिवार. यासाठीच मी अहोरात्र भटकंती करतोय आणि म्हणूनच तुमच्या समोर येऊन मी ओंकार बोलतोय. होय, मी ओंकार बोलतोय. अलीकडे रोजच माझ्यावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारचे विचार करणारे लोक मी बघतो. कोणी आपल्या लेखणीनं तर कोणी वाणीनं माझ्या बाबतीत मते मतांतरे प्रकट करतोय, पण माझ्या भावना कोण समजून घेतोय? यासाठीच आज प्रत्यक्ष आपल्या समोर येऊन मी ओंकार बोलतोय. होय, मी ओंकार बोलतोय. अहो, जगाचा पालन करता माझा बळीराजा, माझा मायबाप शेतकरी, रात्रंदिवस कष्ट करूनही अवकाळी पावसानं त्याला झोडपलं. आज हातातोंडाशी आलेला घास अवकाळीनं हिरावून नेलाय. अशा वेळी मलाही वाटतंय माझा बळीराजा जगला पाहिजे, माझा बळीराजा जगला पाहिजे. पण काय करू, मीच स्वतः सध्या स्ट्रगल फॉर सर्व्हायवल जगतोय आणि म्हणून नाईलाज असतो मला जे दिसेल ते मी खातोय, जगण्यासाठी खातोय. शेवटी म्हणतात ना, पापी पेट का सवाल आहे. म्हणूनच आता तुम्हीच सांगा, यात माझं कुठे काय चुकलंय? आज सवाल तुम्हाला विचारतोय म्हणून होय, मी ओंकार बोलतोय. मंडळी मंडळी मी असंही ऐकलंय कोणीतरी मला वंतारात पाठवणार हाय, कोणीतरी गुजरातवाले मला घेऊन जाणार हाय. पण त्याआधी फक्त मला माझ्या आई बाबा आणि भावंडांना डोळे भरून बघता येईल का हो? मनसोक्त त्यांची गळाभर घेऊन मला माझी हक्काची आई आणि बाबा मिळवून देण्याची हमी कोण देईल हो? त्यासाठी तर सतत होते माझ्या मनाची घालमेल आणि रात्रंदिवसच त्या विचारात मी भटकंती करतोय. आणि म्हणून प्रत्यक्ष तुमच्याशी आज मी, होय, मी ओंकार बोलतो. अहो काय सांगू, गेली चार पाच दिवस माझं अंग तापाने फणफणतंय, डोकं सुद्धा खूप दुखतंय. असं सगळं दुःख सुरू असताना कोणी मला पाठीमागून दणक्याने मार दिलाय, तर कोणी अक्षरशः अंगावर सुतळी बॉम्बचा वर्षाव केलाय. तरी मी त्यांच्यावर रागवणार नाही, कारण त्यांनी त्यांच्या बुद्धीप्रमाणे काम केलंय. यात माझा भाऊ कुठे चुकतोय? होय, म्हणूनच आज मी तुमच्याशी ओंकार बोलतोय. सध्या जग म्हणे चंद्रावर आणि आता मंगळावर जाऊ पाहतोय, जाऊ पाहतोय काय पोहोचतोय, पण आपण पृथ्वीवर माणूस म्हणून कधी जगतोय हाच प्रश्न मला रात्रंदिवस सतावतोय. आणि म्हणूनच मी, होय होय मीच ओंकार बोलतोय. मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी बांदाच्या शाळेच्या पाठीमागून मी मार्ग शोधत होतो. ते शोधता शोधता तेथील चिमुकल्यांच्या ओठांवर असलेलं एक सुंदरसं गीत मी ऐकलंय. गीताचे बोल होते, हेच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. मग माझ्या मनात पण आलंय, जर माणसासोबत माणसासारखं वागायचं मग माणूस म्हणून जगण्याचा हक्क प्राण्यांना का नाही? कारण मीही तुमच्यासारखाच एक सामान्य प्राणी आहे ना. आणि कुठेतरी समाजशास्त्रात मी ऐकलंय, माणूस हा समाजशील प्राणी आहे. मग प्राणी पण समाजाचेच एक घटक आहेत ना. मग माणूस प्राण्यासारखं आपण कधीतरी वागणार का याची खात्री कोण देतोय? त्याच खात्रीसाठी होय मी ओंकार बोलतोय. माझ्या प्रिय बांधवांनो, अहो तुम्ही हायवे बनवला, मोठमोठे रस्ते बी बनवले, पण झाडे तोडले, जंगल नष्ट केली आणि मी रस्त्यावर आलो म्हणून मलाच दांड्याने मारता. माझे स्वातंत्र्य हिरावून तुम्हीच करतात रागा. मला हवी आहे माझी हक्काची एक जागा. माझ्या वनराईच्या सानिध्यात मला कधी नेताय याची मी रोजच वाट पाहतोय. होय, मी ओंकार बोलतो. बांधवांनो, मला माहित आहे, बांधवांनो मला माहिती आहे उद्या मी जगेन की नाही. मला हेही माहिती आहे मी माझ्या आई बाबांना डोळे भरून पाहू शकेल की नाही, माझ्या भावंडांसोबत खेळू शकेल की नाही. एवढे मात्र नक्की माझ्या नावाचं आज तुम्ही भांडवल करताय, म्हणून आज प्रत्यक्ष तुमच्याशी बोलण्यासाठी तुमची आर्त हाक देतोय. होय, मी ओंकार बोलतो. मंडळी, अनादी काळापासून तळ कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात माझे लाडके बाप्पा, तुमचेही लाडके बाप्पा मनोभावे पूजले जातात. देश विदेशातून सगळे आमचे चाकरमानी एकवटतात. अहो, माझ्या बाप्पाला पूजत असताना माझा कुठेतरी विचार व्हावा हीच मी शेवटची अपेक्षा बाळगतोय आणि मला नक्कीच न्याय मिळेल या आशेने माझा जीव गुदमरतोय, पण तरी मी शेवटचा श्वास घेण्यापूर्वी तुम्हाला आर्त हाक देतोय. जर माझी आर्त हाक शासन, प्रशासन, नेते आणि सामान्य माणूस यांच्यापर्यंत पोचत असेल, नक्कीच त्यांनी ही हाक ऐकावी म्हणून मनातल्या मनात मी सातत्याने विचार करतोय. मित्र हो, मला न्याय मिळेल की नाही माहिती, पण पुन्हा कोणत्याही ओंकारावर बॉम्ब वर्षाव होणार नाही. त्याला पाठीमागून येऊन पाठीवर वार करणार नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. पाठीवरून वार करणारे अनेक हात ह्याच महाराष्ट्राच्या मातीत माझ्या राजाने छाटले आहे. त्याचा ज्वलंत जिवंत इतिहास महाराष्ट्र आजही अभ्यासतो, पण कोण्या पुन्हा ओंकारावर असा अन्याय होणार नाही हीच हृदयापासून हात जोडून तुमच्या चरणी आणि बाप्पा चरणी विनंती करतोय. होय, मी तुमचाच ओंकार बोलतोय. आपलाच वाट विसरलेला, घरदार विसरून अहोरात्र आई बाबांसाठी वाट पाहणारा तुमचाच ओंकार. शब्दांकन कवी रूपेश पाटील, मीच व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.